संविधान जागर यात्रा जिंदाबाद! लोकशाही जिंदाबाद! भावांनो आणि बहिणींनो, ज्यावेळी भारत इंग्रजांच्या गुलामगिरीत होता, त्यावेळी काँग्रेस पक्षच होता ज्याने इंग्रजांविरोधात लढून देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. आज तोच काँग्रेस पक्ष या संविधान विरोधी भाजप सरकारपासून देशाला वाचवण्यासाठी मैदानात उतरलेला आहे. आज आपण आहे, सत्तेतलं भाजप सरकार संविधान विरोधी वागत आहे. म्हणूनच आज शेतकरी, शेतमजूर परेशान आहेत, बेरोजगार हैराण आहेत, महागाई वाढत चालली आहे. म्हणूनच आम्ही निघालोय आपला शेतकरी वाचवायला, तरुणांचे भविष्य वाचवायला, आपले भारतीय संविधान वाचवायला. त्यासाठीच माजी आमदार आणि बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री राहुल भाऊ बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली निघाली आहे ही संविधान जागर यात्रा. तुम्ही सुद्धा यामध्ये मोठ्या संख्येने सामील व्हा. संविधान जागर यात्रा जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! देश के सम्मान में, लोगों के सम्मान में, भावांनो आणि बहिणींनो, या सत्तेतल्या भाजप सरकारनं आपल्याला खोटे वादे केले. हे म्हटले होते, आम्ही महागाई कमी करू, मात्र आज महागाई आभाळाला भिडलेली आहे. या सरकारनं पेट्रोल डिझेलवर भरमसाठ कर लावला, म्हणून पेट्रोल महागाई वाढवून जनतेचं जगणं मुश्किल करत आहे. म्हणूनच महागाई कमी करण्यासाठी माजी आमदार व बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय राहुल भाऊ बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली निघालेली आहे ही संविधान जागर यात्रा. तुम्ही सुद्धा यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा.
रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका, अशी आज्ञा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या सैन्याला दिली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना शेतीसाठी मदत म्हणून बी, बियाणं, हक्काचा पीक विमाही नाकारला जात आहे. पीक विमा नाकारला गेल्यामुळं इकडं शेतकऱ्यांचं जगणं अवघड झालेलं आहे. विमा कंपन्यांचा फायदा करून देणाऱ्या या सरकारनं लाखो शेतकऱ्यांना वाट सोडून दिली आहे. भावांनो आणि बहिणींनो, काँग्रेस सरकारच्या काळात शेतकऱ्यांना 60,000 कोटींची कर्जमाफी देण्यात आली होती. मात्र सध्याच्या सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याला स्पष्टपणे नकार दिलेला आहे. मोठ्या कंपन्यांना मागच्या 10 वर्षांमध्ये 30 लाख कोटींची कर्जमाफी देणारं हे भाजपचं सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला तयार नाहीये. आमचा शेतकरी उपाशी अशी या देशाची अवस्था झालेली आहे. म्हणूनच या सर्व प्रश्नांच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी माजी आमदार आणि बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय राहुल मोठ्या संख्येने सहभागी व्हा. सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना शेतीसाठी मदत म्हणून बी, बियाणं, नांगर, जमीन दिली, रयतेच्या पिकांची काळजी घेतली. मात्र याच शिवरायांच्या महाराष्ट्रात केंद्र व राज्य सरकारची शेतकरी विरोधी धोरणं आज शेतकऱ्यांना हक्काचा पीक विमाही नाकारला जात आहे. पीक विमा नाकारला गेल्यामुळं इकडं शेतकऱ्यांचं जगणं अवघड झालेलं आहे. विमा बहिणींनो, काँग्रेस सरकारच्या काळात शेतकऱ्यांना 60,000 कोटींची कर्जमाफी देण्यात आली होती. मात्र सध्याच्या सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याला या सर्व प्रश्नांच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी माजी आमदार आणि बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय राहुल भाऊ बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली निघालेली आहे ही संविधान जागर यात्रा.
तर या भाजप सरकारनं गरीबांच्या गॅसवरचा मलबार सुद्धा केलेला आहे. गॅस हजारावर जाऊन पोहोचलेला आहे. हे आपल्या देशाचं पहिलं सरकार आहे, ज्यांनी गहू तांदळावर सुद्धा टॅक्स लावलेला आहे. आपल्या विद्यार्थ्यांच्या शालेय साहित्यावर सुद्धा ज्यांनी मोठ्या प्रमाणात जी सरकारनं गोरगरीब जनतेची काळजी घेतली पाहिजे, मात्र हे सरकार महागाई वाढवून जनतेचं जगणं मुश्किल करत आहे. महागाई कमी करण्यासाठी माजी आमदार व जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय रवींद्र कोंडे यांच्या नेतृत्वाखाली निघालेली आहे संविधान जागर यात्रा.
चा संदेश.
यासोबतच रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका, अशी आज्ञा देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची कल्याणकारी छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना शेतीसाठी मदत म्हणून बी, बियाणं, नांगर, जमीन दिली, रयतेच्या पिकांची काळजी घेतली. मात्र या करून देणाऱ्या या सरकारनं लाखो शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे. काँग्रेस सरकारच्या काळात शेतकऱ्यांना 60,000 कोटींची कर्जमाफी देण्यात आली होती. मात्र सध्याच्या सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याला स्पष्टपणे नकार दिलेला आहे. मोठ्या कंपन्यांना मागच्या 10 वर्षांमध्ये 30 लाख कोटींची कर्जमाफी देणार आहे भाजपचं सरकार. म्हटले होते, आम्ही महागाई कमी करू, मात्र आज महागाई आभाळाला भिडलेली आहे. बँका, विमा कंपन्या या सर्व सरकारी कंपन्या भाजप सरकार विकतंय. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार संपणार आहे आणि बेरोजगारी वाढणार आहे. आज मोठ्या प्रमाणात शिक्षकांची गरज असतानाही महाराष्ट्र सरकारनं 60,000 शिक्षक
संविधान जागर यात्रेचा सहावा दिवस आहे. काय सांगणार जनतेला दोन शब्द?
संविधान जागर यात्रा ही संविधानाची पालखी आणि लोकशाहीची मशाल घेऊन गावागावात जात आहे. हे जे सरकार आहे सध्याचं, हे सरकार ज्या पद्धतीनं लोकशाहीची गळचेपी करत आहे, त्या विरोधात आवाज उचलण्याचं ताकद लोकांमध्ये निर्माण व्हावी, धैर्य निर्माण व्हावं आणि त्या पद्धतीनं जनतेची मूठ आवळल्या जावी, अशा पद्धतीनं व्हावं म्हणून आम्ही लोकांना त्यांच्या मनातलं जे काही डर असेल, म्हणजे भीती असेल, ती निघून जावी यासाठी आम्ही काम करतोय. पण खरं तर मी गावागावात जेव्हा जातोय तेव्हा प्रचंड प्रतिसाद जो मिळतोय तो बघून मला वाटतं लोकांच्या मनातली भीती काढण्याच्या ऐवजी मला तर असं वाटायला लागलं की म्हणजे सध्या जे सत्ताधारी आहेत, विशेषतः या चिखली मतदारसंघातले जे सत्ताधारी आहेत, त्यांच्या मनातली भीती काढावं लागते का काय, असं मला वाटायला लागलं. कारण जिथं जिथं आमचे कार्यक्रम होत आहेत तिथं तिथं त्या कार्यक्रमांमध्ये त्यांच्या विकासाचे जे काही कामं असतील त्याचे फलक ते आणून लावतायत. मला समजत नाही की जर इतक्या इतक्या कोटीचे कामं जर खरंच तुम्ही करत असाल तर मग संविधान जागर यात्रेला घ्यायचं किंवा घाबरायचं कारण काय? गरज नाही काही. तुम्ही तुमच्या विकासाचे कामं केलेत, मग आम्ही अशा किती यात्रा काढल्या तरी त्यांना घाबरण्याचं काही कारण नाही. पण त्यांच्या पायाखालची वाळू सरकतेय आणि म्हणून ते असे बोर्ड आणून बरोबर आमचे कार्यक्रम जिथे आहेत त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी लावतायत. खरं तर हा मनाचा छोटेपणा आहे, कोतेपणा आहे. आम्ही त्यांच्या कार्यक्रमात अशा पद्धतीने जाऊन जर कधी बोर्ड लावले तर मग काय होणार?
राहुल भाऊ तुम आगे बढ़ो.
अशा पद्धतीनं विरोधकांच्या कार्यक्रमामध्ये जाऊन आपण आपले बोर्ड लावले काय म्हणजे जाऊन तिथे अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करणं हा मनाचा छोटेपणा आहे. आपली रेष मोठी करायची ना, दुसऱ्याची रेष पुसायचं काय गरज आहे? ज्यांना आत्मविश्वास नसतो स्वतःच्या कामामध्ये ते असं करतात. आणि गावातल्या लोकांना जर विचारलं ते हेच सांगतात की यादीच फक्त गावात अजून काहीच झालेलं नाहीये. तर यांच्या 25% जरी मी कामं केले असते ना तरी मला गावातल्या लोकांनी सांगितलं असतं की भाऊ आता प्रचाराला पण यायचं काम नाही, तुम्ही तुमचं काम करा, आम्ही तुम्हाला अख्ख्या गावाचे मतं देतो. एवढा आत्मविश्वास आपल्याला आपल्या कामांच्या प्रती असला पाहिजे. पण कुठेतरी सध्या पोलीस यंत्रणेचा वापर करायचा, गावातल्या लोकांना भीती दाखवायची, गावातल्या लोकांना प्रभावित करण्याचा प्रयत्न करायचा दडपशाही करून, हे जे चाललंय ही लोकशाहीची गळचेपी आहे. विरोधकांना घाबरवण्याचं काम ते करतायत. पण मी एक सांगतो, हा जो उत्साह आहे लोकांचा हा पाहिला तर निश्चितपणे असले यांनी एक नाही 10 दडपशाह्या करण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही एक सूतभर पण घाबरणार नाही. आमचा उत्साह उलट याहीपेक्षा जास्त वाढत जाणार आणि ही लोकचळवळ बनून यांना पाय उतार केल्याशिवाय राहणार नाही. यांचा अहंकार, यांचा जो मनातला गर्व आहे तो दडपून टाकल्याशिवाय जनता राहणार नाही, आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
आज अपंग महिला आणि बीमार महिला असताना सुद्धा आपला ऑप्शन केला, काय सांगणार आपल्या चेहऱ्यावरला एक?
असे अनेक जण या जागर यात्रेवर पुष्पवृष्टी करतायत, त्याचं पूजन करतायत. तर आज तर तुम्ही स्वतः बघितलं की अपंग महिला, पॅरालिसिस झालेल्या त्या महिलेला अनेक वर्षापासून, तरी देखील येऊन ऑक्शन करणं त्या महिलेला वाटलं की माझं कर्तव्य आहे आणि म्हणून ती इथपर्यंत आली. त्या भगिनीला मी मनापासून खूप खूप तिचे आभार व्यक्त करतो. अशा सगळ्या मायमावल्या असतील, आमचे सगळे बांधव असतील, हीच आमची खरी ताकद आहे आणि त्यांची मूठ आवळल्या जाणार आहे येत्या काळामध्ये, हे मी तुम्हाला आजच इथं सांगतोय.
आजचा सहावा दिवस आहे, असंख्य गावामध्ये आपण गेलात. आजच्या दिनी किती गावं झाले आणि या आधी किती गावं झाले, हे काय सांगणार जनतेला?
हे याच्या आधी जवळपास 10 ते 12 गावं एका दिवशी आम्ही घेत होतो, पण मग जाण्याला उशीर होता, लोकांचा म्हणजे विरसन होत होतं त्यांच्या आनंदावर, आणि त्यामुळं आता आम्ही गावांची संख्या कमी केलेली आहे. आज 8 गावं आज दिवसभरात आम्ही घेतले, हे 8वं गाव आहे.